अमाय शोभा, एवढ्या लवकर काय इस्तोय पेटून दिला काय हो? हा, इस्तोय पेटून दिला. अजून ते आलू सिलसालच करायचे आहे, चिप्सही पाडायचे आहे आणि एवढ्या लवकर त्या इस्तोय पेटून दिला. आतापासून काय पाणी गरम करून ठेवता काय? अजून थंडच होईल ना ते पाणी. हा, एवढे चिप्स बनवायलाच तर वेळ लागन.
मी म्हटलं पहिले बा पाणी उकडून ठेवून देतो एखाद्या मोठ्या गंजामध्ये. हा, आता उन्हाळ्याचा टाइम आहे, कायले लवकर थंड होते ते, लय वेळपर्यंत गरमच राहते. मग अजून आपले आलू चिप्स वगैरे बनवणं होऊन जाईन आणि पाणी उकडायचंच राहीन, म्हणून म्हटलं चला पहिले पाणी ठेवून देतो बा इस्तो इस्तो तपून.
अहो शोभाबाई, हे एवढे मोठे आलूचे चिप्स बनवाले पहा अर्धा दिवस आपला याच्यातच जाते. हा, थोडेसे आहे काय आलू हे? आपल्या तिघी जणी मिळून 30-40 किलो आलू आहे ते. मग एवढे मोठे आलूचे चिप्स बनवाले काय 1-2 घंट्यात होऊन जाईन काय ते? हा, लई टाइम लागते, अर्धा दिवस आपला पूर्ण त्याच्यातच जाते. हा, ते झालं का मग मग मस्त चांगले दोन गंजामध्ये पाणी ठेवायचं. हा, झालं उकळणं का त्याच्यात मस्त थोडेसे उकळून वाळू टाकून द्यायचे मग. हा, आतापासून काही कामाचं नाही आहे ते इस्तो गिस्तो पेटून.
बरं जाऊ दे आता. आता तसंही आता इस्तो पेटूनच ठेवला आहे तर गंज याच्यावर ठेवून देतो. हा, थोडा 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 थोड्याशा एक दोन काड्या लावतो ना राहू देतो चालू. हा, जेवढं राहीन तेवढं राहीन लेकाले, जसं झालं तसं तसं टाकत जायचं याच्यात.
हा, तसं कर मग शोभाबाई, गंज आता सध्याचा ठेवून दे त्याच्यावर. हा, थोडासा हलक्या हलक्या काड्या लावून मग जसं जसं झालं तसं तसं राहू द्यायचं.
चला जमला आता. आता थोड्याशा काड्यावर थोड्याशा इस्तोवर ते पाणी उकडत राहते. हा, आणि तोपर्यंत आपले चिप्स वगैरे बनवणं होऊन जाते.
चला घ्या, करा मग चालू काम पटापट. काय आहे तर बनवणं चालू करा, नाही तर याच्यातच वेळ लागेल आपल्याला.
हो, तुम्ही आलू घेऊन बसल्या आणि ते चिप्स पाडायचे ते कुठे आहे मग? हा, ते तर आणलंच नाही तुम्ही, कुठे ठेवलं तर घेऊन या ते चिप्स काय ना पाडा.
हे चिप्स पाडाचं इथंच आहे म्हणे ना. हा, काल सगळं सामान त्याच घरी ठेवलं होतं. हा, हे आलू, ते गंज, पाणी गिनी, हा ते चिप्स पाडाचं आणि ते कटोरे गिटोरे, हा सगळं त्याच घरी ठेवलं होतं. पाय ना कुठं ठेवलं होतं. आम्ही तुझीच वाट पाहून राहिलो. म्हटलं बा तू ते झालं असेल ते पाणी गरम कर ना तर आणखीन म्हटलं बा ते आलू चिप्स पाडणी. हा, पाय घरात पाय काल कुठे ठेवलं सगळं तर.
हा काय माझ्याजवळ दिलं होतं काय ते? मग असं ना त्या थैल्यामध्ये. हा, त्या थैल्यामध्ये सगळं सामान आहे, काय काय आहे आणि काय काय नाही तर मी आता उचकूनही नाही पाहिला, जसं सामान आणलं तसं तसंच राहू दिलं. बरं थांब पाहतो त्याच्यात आहे काय तर आलू चिप्स पाडणी तर. हा, पाडून घेऊ आलू.
हे आलू चिप्स पाडणी सगळं सगळं सामान काल नवीन आणलं. हा, पाहून घे बरं ह्या वेळच्या आलू चिप्स पाडण्या किती मस्त आहे. हा, चांगल्या जाड्या जुड्या आहे, चांगल्या मजबूत आहे. हा, येणं कसं आहे, येणं मस्त आलू चिप्स पडते. ते पतले पतले आणले का मोठे आलू राहिले का ते निरा ते आलू चिप्स पाडणीच बागून जाय. हा, दाडाव मग त्याच्यानं कोणते पतले आहे कोणते जाडे आहे कोणते कसे होय आणि टाईम भल्ला लागे. आणि त्याच्यात कसं आहे हातमात चिराचंही भल्लं हे धाक होतं. हा, म्हणून बरं झालं आता ह्या वर्षी चला बा म्हटलं आता एवढा खर्च करूनच राहिलो. हा, तर 5-50 रुपयासाठी काही पहा नाही तर मस्त नवीनच घेऊन आलो आपण सगळे सगळे आलू चिप्स पाडणी.
हा हो सुमित्राबाई, ह्या वर्षीच्या आलू चिप्स पाडण्या तर मस्त आणल्या तुम्ही. हा, याच्यात आता मस्त काही धाक नाही ना काही नाही, आलू चिप्सही मस्त पडते, मस्त जाड्या जाड्या आहे. हा, आणि सगळ्या साईजच्या हिशोबाने आणल्या त्या वाटते, कोणत्या मोठ्या कोणत्या लहान. हा, म्हणजे जशा हिशोबानं पाहिजे, जसे चिप्स पाहिजे तसे बनते. हा, सगळे मिक्सवाले मस्त.
लागा मग आता कामाले. बकाबक बकाबक काय आहे आता हे दिवसभरात एवढे आलू चिप्स पाडून देऊ. हा, आणि थोडेसे उकड वाकड गरम पाण्यात करून मिठात टाकून मस्त वाळायला ठेवून देऊ. हा, आता आज तर नाही वाढणार चांगला, तर उद्या परवा आता 2 दिवस वाढवा लागेल मस्त.
आज आता सकाळपासून जर भेटलो असतो आपण तर 10-11 वाजेपर्यंत होऊन गेले असते आणि मस्त दिवस भरायची कडक ऊन भेटून गेली असती. तर आता ते रात्रभर ठेवू आता पंख्यात आणि उद्यापासून मस्त देऊ त्याला कडक दोन तीन उन्हा दिल्या तर मस्त कडक ऊन जाते.
होऊन जाते हो, होऊन जाते सुमित्राबाई. आज मस्त दिवसभरात सगळं होऊनच जाते. दिवसभरात सगळ्याच्या सगळं झालं का मग काय आता रात्रभरात राहते पंख्याच्या हवेत. हा उद्या टाकता येते. घ्या करा बरं मग आता पाडा आलू चिप्स मस्त बक बक घ्या करा. हा उरका आता.
हो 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 घ्या उरकावा आता.
पाय बरं सुमित्राबाई किती मस्त चिप्स पडून राहिले आलूचे. हा एकदम मस्त पांढरे पांढरे चिप्स पडून राहिले आलूचे तर. हा चांगला आलू आणला ह्या वेळनं. मागच्या वेळेस आलू आणले होते नीरा असे म्हणजे मैल असल्यासारखे मडकट मडकट कलरचे चिप्स नाही. हा हे पाहून घ्या बरं किती मस्त पांढरे पांढरे मस्त चिप्स दिसून राहिले. हा
अहो शोभाबाई, तर त्याच्यासाठी आलू आलू मस्त चांगले पाहून आणा लागते आलू चिप्स बनवाले. हा आता वर्षभर आपल्याला ठेवून राखा लागते, खा लागते, तर आलू आलू चांगले घेऊन या. हा हे पाय बरं आलू किती मस्त आहे, मोठे मोठे. हा मस्त चांगले मोठे मोठे आलू आहे आणि धुई धाई आपण चांगले गेले मस्त एकदम साफसुथरपणाने ठेवलं तर थोडंसं कसं आहे चांगलेच बनते. हा मग तू सांडो सोंडो करशील इकडून तिकडून तर मग ते कसे होईन ते. हा म्हणून ते खराब दिसते कोणते कोणते आलू. हा म्हणून चांगले धुईधाय करा लागते मस्त मिठाच्या पाण्यानं आणि मग पाडा लागते चिप्स त्याचे. मग पाय बरं कसे मस्त पांढरे पांढरे नाही बनत तर.
हाव ना पाय बरं मस्त पांढरे पांढरे चिप्स पडले सगळे इकडे तर. हा मस्त चिप्स पडले सगळे इकडे पांढरे पांढरे.
आणि हे आलू चिप्स पाडणे बी मस्त आहे. हा यानेही मस्त काही त्रास नाही होऊन राहिला, मस्त सोपं जाऊन राहिला आलू चिप्स बनवाले. हा नाही तर कोणत्या कोणत्या चिप्स पाडण्या तर मोठे मोठे आलू राहिले का निरा चिप्स पाडण्याच बागून जाते. ह्या मस्त आहे, कडक आहे, मजबूत आहे, मस्त आणल्या त्या सुमित्राबाई ह्या वर्षी. हो नाही तर काय बिचारे, मागच्या वर्षी मी आलू चिप्स बनवले होते तर ते चिप्स पाडणी चांगलीच नाही होती ते. हा नीरा पतली पतली न नीरा बागूनच जाय बागूनच जाय, 2-3 डाव हाताला लागली. म्हणून आता ह्या वेळेस पूर्ण मस्त नवीनच आणल्या, 2-3 घेऊन आली नवीन मस्त. चला याच्यात आता मस्त काम होऊन जाते.
आणि हवं सुमित्राबाई यावर्षी शांताबाई तर आलीच नाही आपल्याबरोबर. शांताबाईनं काही विचार आहे का नाही आहे शांताबाईचा चिप्स बनवायचा? हा नाही तर सगळ्यात पहिले तर तिले सांगून राहते उन्हाळ्यात चिप्स बनवणं. हा ते पापड कुरोड्या आणि ते काय बोटोड्यान पटोड्यान शेवड्यान फेवड्या तेच तर सगळ्यात पहिले होय पुढं पुढं. यावर्षी तर काही विचार नाही ना पूस नाही. हा आणि काही रिस्पॉन्स नाही काहीच नाही. यावर्षी बनवते का नाही बनवत शांताबाई?
काय माहीत बापा शांताबाईचं कसं काय आहे यावर्षी तर. हा नाही तर आता दरवर्षी आता मस्त संग मंग आपल्या बरोबर बनवते चिप्स, यावर्षी अलगच बनवते वाटते ते एकटी घरीच. हा कारण की काल दिसले मला ते शांताराम भाऊ. हा मस्त 20 किलोचा कट्टा नेला त्यानं आलूचा. हा माईकडले सांगत होते 20 किलोचा कट्टा नेला म्हणे आलूचा शांताराम भाऊनं. तर मला असा अंदाज आहे का बा चालू असेल तिचं घरी घरी एकटी एकटीच बनवून राहिली असेल. यावर्षी काही विचार नसेल तिचा आपल्या बरोबर याचा, म्हणून काही आली नाही ते.
त्या फोनही तर लावला होता हो शांताबाईले. हा शांताबाईले काल फोनही लावला होता तर फोन काही उचलला नाही तिनं. फोन उचलला नाही तर मी काही डबल केला नाही. मी वाटच पाहिली बा तिच्या फोनची, म्हटलं आता करन मग करन. हा आणि आता आज आता कामाकामात करायची आठवणच नाही राहिली. आता तू म्हणता आलू चिप्ससाठी चिप्स नेले म्हणतं शांताराम भाऊ ना, तर बनवत असन लेकाले ते घरच्या घरी बनवू दे, बनवत असन घरच्या घरी.
बनू द्या लेकाले ज्याची जशी इच्छा. आता आले नाही आपल्या बरोबर तर काय करायचं राहिलं आता आपण? हा, बनू द्या आता, त्याची इच्छा आहे एकटेच करायची तर करू द्या, बनू द्या. हा, काय त्याच्यात काय करायचं राहिलं आपण मग?
तसं किसं नाही हो, काही असं हा म्हणून आली नाही, नाही तर शांताबाई तर सगळ्याला घेऊन चालते. हा.
हो, ते तर आहेच म्हणा, जाऊ द्या. आणि मी काय म्हणतो शोभा, आता बरी आहे का तुझ्या सोनीची तब्येत? हा, मागच्या वेळेस काय भरती होती म्हणजे दवाखान्यात 2-3 दिवसासाठी, काय झालं होतं तर? हा, आता बरी आहे का तब्येत तिची?
हा हो सुमित्रा, आता आता बरी आहे आता माझ्या सोनीची तब्येत.
काहून काय झालं होतं तिले? हा, काही ताप गिप आलता काय?
अव तापगीप नाही आलता, ते कनी आता कामं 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 कामच करत राहे. हा, आणि खाण्यापिण्यावर काही लक्ष दे नाही, तर असं कमजोरीसारखं आलं, कमजोरीसारखं वाटते तिला 2 दिवसापासून. हा, तर तिने सांगितलं नाही ना काही नाही. त्या दिवशी असं अचानक असं सकाळपासून उलटी येते, डोकं दुखते, उलटी येते, डोकं दुखते करे, अचानक चक्करच आला तिले दुपारी. तर मग दुपारीच आम्ही घेऊन गेलो बा, तेव्हा शांताबाई होती, हा अजून ते वच्छलाबाई होती, आम्हीनच घेऊन गेलो बा दवाखान्यात. तर डॉक्टर म्हणे काही नाही म्हणे, होतच असते म्हणे अशा वेळेस. हा, तर सर्दी सर्दी खोकलाही होता तिले, तर मग औषध पाणी दिले आणि कमजोरीसाठी दोनक सलाईना दिल्या तिले. हा, दोनक सलाईना दिल्या तेव्हापासून चालू जाता. आता दर 3 दिवसातून एक इंजेक्शन, दर 3 दिवसातून एक, असं 5 इंजेक्शन घ्यायला सांगितले तिचे.
हो, करू देत जाय आराम, आराम करू देत जाय तिले मस्त. हा, आता आरामाची गरज आहे, आता चौथा का पाचवा महिना चालू आहे तिले, करू देत जा आराम गिराम. हा, ह्या वेळेस कसं आहे, जेवढा जास्त आराम करन तेवढं चांगलं राहते आईसाठी आणि बाळासाठी. करू दे आराम मस्त.
हाव नाही तर काय हो, आराम नाही तर काय, आता नाही तर काही आराम करन ते. हा, आराम चालूच आहे, आरामच करत राहते मस्त, काही काही टेन्शन नाही. जे मस्त हलके फुलके काम आहे तेच करायला लावतो तिले, बाकी तर पूर्ण कामं मीच करून घेतो. आता आजही नेलं मंगेशनं दवाखान्यात. हा, आज आज बोलावलं होतं, आज एक सलाईन इंजेक्शन काही ते ब्लड टेस्ट वगैरे करायला लावल्या होत्या डॉक्टरनं. तर आजही गेले ते सकाळीच, आता येतच असन, रस्त्यानंच असन आता.
हो, जात जाय म्हणा दवाखान्यात, जा लागते टाइम टू टाइम. डॉक्टरनं बोलावलं त्यावेळेस चालत जा, काही पैशाचा विचार नाही करत.
नाही, आम्ही नाही करत बा, आम्ही पाठवूनच देतो. डॉक्टरनं म्हटलं 2 दिवसांनी या, दुसऱ्या दिवशी या, आम्ही चाललंच जातो, काही विचारच नाही करत.
मी काय म्हणतो शोभाबाई, आपले ते गंजातले ते आलू जे गरम झाले ते एक काडकूड करून एखाद्या इकडे आपल्या धोत्रा गित्रावर बकरून ठेवून देऊ. हा, वाळाले जे जे झाले ते ते उकड वाकड केले का बकरून ठेवून देऊ म्हणतो. हा, तेवढंच म्हणजे थोडं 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 काम आपलं हलकं होत राहते.
हो तसं मग तसं म्हणतं तर मग तसं कर मग. हा, एक काम कर, घे मग जेवढे हे आलू चिप्स पाडले आहे टाकून दे गंधात आणि बगरून टाक इथं मस्त एखाद्या याच्यात.
बरं बरं ठीक आहे, तसंच करतो.
वा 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 वा, जमलं हो इंदिराबाई. हा, मस्त झाले आपले आलू चिप्स, पाहून घे बरं. एवढे मोठे आलू चिप्स एवढूच ह्याच्यावर मावून गेले. हा, आणि अजून तर लय मोठे पाडायचेच आहे. हा, लय मोठे ह्या वर्षी आलू चिप्स, आलू चिप्स, आलू चिप्सच होऊन जाते पूर्ण घराघरात. हो ना, तर किती सारे आलू चिप्स झाले.
नाही तर काय हो शोभाबाई, मागच्या वेळेस बनवले ते ना इन काय 4 ते 5, 4-5 किलोचे बनवले होते, ते तर तसेच संपून गेले होते. हा, उन्हाळभरातच. बाकी पावसाळा हिवाळा अलगच राहिला. त्याच्यानं म्हटलं चला ह्या वर्षी चांगले सावटे सोटे बनवूनच घ्या, तर 15 किलोचे मीच बनवून राहिली.
हो लेकाले, मी बनवून घेतो 10-15 किलोचे. काय दादा पोरीगिरी येते, हा पाहुणे घेऊन येते तर थोडे थोडे देऊन द्या त्याले, आणि बाकी आपल्याला पाहिजे ना मग वर्षभरात. हा सणा फणाले खाले पाहिजे, बाकी अजून कधी इच्छा झाली तेव्हा तळून खाऊन घ्यायचे. आणि मित्रांनो, तुम्ही सर्वांनी चिप्स बनवले की नाही बनवले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि सुमित्राबाई, मग आता आता हे आपले आलू चिप्स वगैरे आता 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 हे दिवसभरात होऊनच जाते आपले. हा दिवसभरात बनवून झाले, वाळवूड करून झाले तर मग संध्याकाळी ये जा. हा ते पूर्ण चिप्स विप्स उचलू लाग जा आणि तिकडे अंदर पंख्यामध्ये टाकून देऊ. नाही नाही तर मग एक काम कर जा, आपले आपले संध्याकाळी घेऊन जा, तोपर्यंत थोडेसे सोकून जाते, बाकीचे उचलले का घेऊन गेले आणि ठेवले मग पंख्यात.
नाही तर काय हो, तसंच करायचं. हा, आपापले मस्त संध्याकाळपर्यंत इथंच वाळू द्यायचे, जेवढे सोकले तेवढे सोकले आणि बाकीचे घेऊन जायचे घरी.
तसाही उन्हाळा आहे हो सुमित्राबाई, बातच सोकते, बातच सोकून जाते आता. आता काही सोकायला टाईम नाही लागत, लय लय सोकते आता.
माझ्या घरी तर जागाही नाही हो शोभाबाई, जागाही नाही आहे. एक काम कर ना, तुझ्याच घरी सपरीमध्ये टाकून देजो, जिथं तू आलू चिप्स तुझे वाढवशील तिथंच थोडेसे माई टाकून देजो. घरी कसं आहे, बकऱ्या राहते, हे राहते, ते राहते, खुंदाडा खांदाडा वासाळाच राहते. त्याच्यानं मी म्हणतो तुझ्याच घरी ठेवतो. हा, घरीच ठेवतो, घरीच सोकू देजो. मग पूर्ण सोकले कडाल वाहिले का मग घेऊन जाईन काय ना. हा, आहेच की ते एका पालावर तर मग होऊन जाते तुझ्या घरी.
बरं ठीक आहे ना, काही हरकत नाही हो, काही हरकत नाही, बनवून घेतो. एक काम करतो, बनवून घ्या आता पहिले फटाफट, एक काय नाही इथंच वाढू द्या. हा तिघेच्या तिघेचे बी इथंच ठेवतो, वाहिले का मस्त कडाल मग घेऊन जा लेकाले आपापल्या घरी. घ्या बनवू लागा बरं आता, बनवू लागा फटाफट.
हो हो शोभाबाई, घ्या बनवा लेकाले फटाफट, झालं पाहिजे आज दिवसभरात.